तिथीची घटमूट झाल्याने यावेळचे नवरात्र दहा दिवसांचे आहे. अर्थात अश्विन शुक्ल तृतीया तिथीची वृद्धी झाल्याने नऊ रात्रीचा व नऊ दिवसाचा नवरात्र यावेळी दहा दिवसांचा झालेला आहे. नऊ दिवसांचे रंग साधारणतः माहीत होते, मात्र वाढलेल्या दहाव्या दिवसाचा रंग कोणता हे आपण आता जाणूया. निसर्ग विविध रंगांनी या काळी न्हावून निघतो. वाहणारे झुळझुळणारे नदीनाले, फुललेली शेती व काढणीला आलेला बहर, झेंडू व विविध फुलांचे बहारदार रंग, नेहमी नेहमी रंग बदलणारे अभ्र व क्षणात झक्क पसरणारा सूर्यप्रकाश, अशी रंगपंचमी आसमंत खेळत असतो, हंगाम आलेला असतो व मानवी मनालाही मग रंगाने न्हावून निघावे असे वाटते व नवरात्रीच्या निमित्ताने नृत्य गाणी यात रंगणारा महिला वर्ग विविध रंगांची वस्त्रे परिधान करतात, आनंदाने न्हावून निघतात. निसर्गाला व आपल्या मानवजातीला नटण्याची, रंगीबिरंगी होण्याची नैसर्गिकच आवड आहे, हौस आहे. महिला व मुली या निमित्तानं ती आवड जोपासतात, प्रगट करतात व हे जीवन अधिक सुंदर, अधिक जगण्यालायक व अधिक उत्साहाने निर्माण होते. एक ऑक्टोबर आजचा बुधवार, आजचा रंग आहे जांभळा, जांभळा. तर बंधू आणि भगिनींनो, बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सुरू झाले व अनुक्रमे रंग आहेत पांढरा, लाल, निळा, पिवळा, हिरवा, करडा, केशरी, मोरपंखी, गुलाबी व आज जांभळा असे नऊ रंग दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच दहा रंग आपण नवरात्र उत्सवात नवनिर्मितीसाठी, आदिशक्तीचा जागर करण्यासाठी म्हणून ल्यातोय व त्या निमित्तानं हा उत्साह मोठ्या उत्साहाने साजरा करतोय. व्हिडिओ कसा वाटला कळवावे, लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. भारतीय संस्कृतीचा जागर करण्याचाच आम्ही सदैव जागर करत असतो. धन्यवाद.